दोडामार्ग धाटवाडी येथे हिंदू धर्मातील लोकांना ख्रिस्ती धर्मात धर्मप्रवर्तन करण्याच्या उद्देशाने लावलेली सभा आज दोडामार्ग हिंदुत्ववादी संघटनेने उधळून लावत गोवा येथील आलेल्या त्या महिलांना दोडामार्ग पोलिसांच्या ताब्यात दिले. शनिवारी सकाळी 12 वाजण्याच्या सुमारास दोडामार्ग धाटवाडी येथील पंचशील नगर येथे गोवा डिचोली येथील ख्रिस्ती धर्माची लोके येऊन आपल्या हिंदू धर्मातील लोकांना ख्रिस्ती धर्मात प्रवर्तन करण्याची सभा घेत असल्याचा फोन दोडामार्ग मधील हिंदुत्ववादी संघटनेला आला. त्यावेळी दोडामार्ग हिंदुत्ववादी संघटनेचे काही पदाधिकारी त्या ठिकाणी गेले असता त्यांना हिंदूंच्या विरोधात सभा सुरू असल्याचे निदर्शनास आले. यावेळी त्यांनी दोडामार्ग पोलिसांना याची कल्पना देताच दोडामार्ग पोलीस निरीक्षक हेमचंद खोपडे आपल्या सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी आले. त्यावेळी हिंदू संघटनेने या धर्मांतरण करणाऱ्या लोकांचे सामान पोलिसांना ताब्यात घेण्यास लावले व सदरची सभा उधळून लावत तिथे असलेल्या आपल्या हिंदू लोकांना समजावण्याचा प्रयत्न करत अशा लोकांच्या नादी लागू नका, असे प्रकार आढळल्यास त्याची तक्रार करा असे सांगितले. यावेळी दोडामार्ग हिंदू संघटनेचे वैभव इनामदार, दीपक गवस, पराशर सावंत, वैभव रेडकर, समीर रेडकर, राजेश फुलारी आदी उपस्थित होते. हिंदू समाजातील लोकांना बायबल पुस्तकाची शपथ देऊन विभूत खायला दिली जाते व त्यांना पैशाचे आमिष दाखवून हिंदू लोकांना ख्रिस्ती धर्मात धर्मप्रवर्तन करण्याचा प्रकार 4 वर्षांपूर्वी दोडामार्ग सावंतवाडा येथे घडला होता. त्यावेळी हिंदू धर्मातील देवांच्या प्रतिमेला पायदळी तुडवण्याचा प्रकार घडला होता. त्यावेळी हिंदुत्ववादी संघटना व हिंदू लोकांनी तो प्रकार हाणून पाडला होता. तसाच शनिवारी घडलेला प्रकार आज हिंदू संघटनेने हाणून पाडला आहे आणि यापुढे असे धर्मांतरांचे प्रकार दोडामार्ग तालुक्यात अजिबात खपवून घेतले जाणार नाही. जर कोणाला असे प्रकार निदर्शनास आल्यास आम्हाला कळवा व पोलिसांना याबाबत माहिती द्या, असे आवाहन हिंदू संघटनेने केले आहे.
दोडामार्ग काही धर्मांतरणच्या करण्याच्या उद्देशाने दोडामार्गमध्ये आले होते. त्यांच्या हातात हे बायबल घेऊन आमच्या इकडचे गोरगरीब आहेत, काही लोक आहेत, त्यांना बायबलची शपथ देऊन आणि ही पावडर देऊन त्यांना बाटवण्याचा प्रकार चालू होता. त्यामुळे काही समाजसेवकांनी, काही हिंदुत्ववादी संघटनांनी तो हाणून पाडलेला आहे. 4 वर्षापूर्वी दोडामार्गमध्ये अशीच परिस्थिती झालेली होती. 4 वर्षापूर्वी मग सगळ्यांनी सर्व दोडामार्गच्या लोकांनी जमून तो विषय बंद केलेला होता. पण आज पुन्हा दोडामार्गमध्ये हे डोकं वर करू लागलेले आहे. त्यामुळे याच्या पोलिसांनी याच्यावरती कडक कारवाई करावी. ही पावडर आहे ती कशाची आहे, त्याची फॉरेन्सिक टेस्ट व्हावी अशी आम्ही सगळ्यांच्या वतीने मागणी करतो आहे. आणि आमच्या दोडामार्गमध्ये ही कायमस्वरूपी हे बंद होणं गरजेचं आहे. त्यामुळे जरा पोलिसांनी याच्यावरती कडक कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.
दोडामार्ग पंचशील या नगरमध्ये आज काही हिंदू बांधव ख्रिश्चन धर्माचा प्रचारासाठी आले होते आणि त्यांनी बिलिव्हर्स या प्रचाराचा त्यांनी मंडप ठोकून आपल्या स्थानिक काही लोकांना, जे गोरगरीब लोक आहेत आणि जे अधू आहेत, म्हणजे दुःखी आहेत, त्यांना हेरून त्या लोकांना आर्थिक नाही तर इतर बळबळ देऊन त्यांनी तो त्या ठिकाणी कार्यक्रम केला. त्यामध्ये त्यांनी की आपल्या धर्मात ख्रिश्चन धर्मामध्ये कन्वर्ट करण्यासाठी ते धर्मप्रचार आज त्या ठिकाणी करत होते. आज त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर की आम्ही बघितलं की बाबा त्या ठिकाणी काही मंडळी या ठिकाणी गोव्यातनं हिंदू धर्माचे लोक, आपल्या हिंदू धर्माचे लोक त्या ठिकाणी ख्रिश्चन धर्माचा प्रचार करतात आणि ते प्रचार आम्ही बघितल्यानंतर आमचे सर्व हिंदू, जे हिंदू बांधव आहेत यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. पण महिला आज त्या महिला म्हणून त्या ठिकाणी सुटल्या. जर त्या ठिकाणी पुरुष म्हणून जर कोण असते त्यांची आज आम्ही पाठीची सालं काढली असती, हातपाय मोडून ठेवलं असतं. कारण 4 वर्षापूर्वी सुद्धा आम्ही हाच प्रकार केला होता दोडामार्गमध्ये. ज्यावेळी असे बिलिव्हर्स येऊन त्या ठिकाणी धर्मप्रचार करत होते त्यावेळी सगळे दोडामार्ग तालुकावासियांनी या ठिकाणी जाऊन त्यांना त्या तोडून टाकलेलं आहे. तसा मेसेज आज हे घडलेली घटना सन्माननीय राणे साहेब यांच्याकडे आम्ही niteshrane साहेबांना या सांगितलेलं आहे आणि तसा मेसेज त्यांनी दिलेला आहे की PI दिलेला आहे की ह्याच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे आणि ही जर बीएड नष्ट करायचं असेल तर ह्यांना कठोरात कठोर या महिलांना आणि त्यांचा जो मेन सूत्रधाराच्या पाठीमागं आहे, महत्त्वाचं म्हणजे या पाठीमागे जो मेन सूत्रधार आहे त्याला शोधून काढून त्याच्यावर कारवाई झालं पाहिजे, मुळात नष्ट झालं पाहिजे, अशी आमची पोलीस स्टेशनला मागणी आहे.